उपस्थित मुळशीमधील शेतकरी तसेच राजकीय सामाजिक पदाधिकारी आणि संघटना यांच्या वतीने बबनरावजी लोणीकर यांनी जे बेताल वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. लोणीकरांची जी भाषा पाहिली ती अतिशय मुरजोरीची भाषा म्हणावी लागेल, कारण शेतकरी हा अन्नदाता आहे आणि त्या अन्नदात्याचा जर अपमान होत असेल तर ही खरं तर खूप खेदाची आणि शोकाची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांच्यामध्ये असणारी सर्व मंडळी जे विविध पदाधिकारी काम करतायत त्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांची खूप मोठी अवहेलना केली. प्रत्येक वेळेस कोणतं ना कोणतं वक्तव्य करून शेतकरी आणि त्याच्यावरती उपजीविका करणारे सर्वांवरती खरं तर टीकात्मक कारवाई केली, टीकात्मक बोलणी केली. सगळ्यात महत्वाची बाजू म्हणजे तुम्ही आमच्यावरती उपकार करत नाही आहात, कारण आम्हीच पोशिंदे आहोत. तुम्हाला दोन वेळचं जे खाणं मिळतंय, चार वेळा तुम्ही हॉटेलमध्ये जे खाताय ते सर्व आम्ही आणि आमचे शेतकरी बाप कमवतो. तुम्ही आमचा बाप काढताय, हा बाप काढणं तुम्हाला खूप महागात पडेल, कारण अशी स्टेटमेंट तुम्ही साले म्हणता, अशा असंख्य गोष्टी तुम्ही बोलता. आम्ही शेतकऱ्याची पोरं किती दिवस हे सहन करणार, कारण त्याला एक लिमिट असतं आणि तुम्ही त्या लिमिटच्या बाहेर जाताय हे आम्हा सर्वांना समजतंय. तुम्हाला पुन्हा एकदा तंबी आहे आणि तुम्हाला सूचना पण आहे. महाराष्ट्रातला शेतकरी जर जागा झाला आता तर तुमचं सरकारी आणि तुमचा सत्तेचा माज हा उतरवलाच जाईल. यामुळे नक्की शेतकऱ्याचा मान सन्मान राखेल अशी भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. आम्ही यानंतर माननीय बबनरावजी काय त्यांचं आडनाव पण येत नाही लोणीकर, तर लोणीकर साहेबांना विनंती आहे की तुमच्यावरती नाही, आपण कशाला आपली पातळी सोडायची, त्यांनी त्यांची पातळी सोडलेली आहे, आपण आपली पातळी सोडायची नाही. तर साहेबांना विनंती आहे की तुम्ही हे वक्तव्य तुम्ही ज्या पद्धतीने मागे घेतले ती पण पद्धत अतिशय चुकीची आहे, कारण तुमच्या त्या माग माफी मागण्यापाठीमाग पुन्हा एकदा सत्तेचा माज दिसतो. तुम्ही तुम्ही माफी मागू नका किंवा मागा, तुमच्याकडनं चूक झालेली आहे. आम्ही शासनाला विनंती करणार आहोत की त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. आता जर कारवाई झाली तर येणाऱ्या काळामध्ये असं कुणी बेताल वक्तव्य करणार नाही. त्यासाठी आम्ही गुन्हा नोंद करण्यासाठी आमच्या प्रशासनाला विनंती करणार आहोत, आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. आणि सर्व मी शेतकरी बांधवांना एक विनंती करतो, ज्यावेळेस कमीत कमी तुमच्या विषयापर्यंत एखादा मुद्दा येत असेल आणि तुमच्यावरती अन्याय होत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी आवाज उठवलाच पाहिजे आणि आवाज उठवणे हे आपलं कर्तव्य आहे. तर मी सर्व उपस्थितांचे छोट्याशा शॉर्ट टर्म शॉर्ट नोटीस.
सगळे जमले त्याबद्दल मी खरं तर अ, त्यांचं स्वागत करतो आणि खरंच ही गरज आहे आपले शेतकरी अ, बापाच्या पाठीमागे उभं राहण्याची, ती सर्वांनी दाखवली, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि मी माझं अ, लांबलेलं प्रस्तावित थांबवतो.